नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नगर परिषद मुर्तीजापूर शहराचा अठरा दिवस पासून पाणी पुरवठा बंद, सर्व माजी नगरसेवकांचा मुख्याधिकारी ला निवेदन. मुर्तीजापूर शहराचा अठरा दिवसापासून पाणी पुरवठा बंद असल्यामुळे सर्व माजी नगरसेवक आक्रमक होऊन मुख्याधिकारीची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलेले. खांबोरा बंधाऱ्यावरील असलेल्या वॉटर सप्लाय प्लांटमधील असलेल्या दोन्ही दोनशे चाळीस केव्हीच्या मशीनच्या वाइंडिंग दुरुस्ती करून आणल्यावर काल वॉटर पंप सुरू केल्यावर काही तासातच दोन्ही मशीन यांचे संपूर्ण वाइंडिंग जळाल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासंदर्भात गैरसोय निर्माण होत आहे. या संदर्भात मुख्याधिकारी शेषराव ढले यांच्या दालनात माजी नगरसेवक द्वारकाप्रसाद दुबे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप जळमकर, शेख इमरान, शेख खलीद, कलस महाजन यांनी शहरातील अनेक गंभीर समस्याविषयी चर्चा केली. मुर्तीजापूर नगर परिषदने प्रशासन रास सुरू असल्यामुळे सर्व अधिकार नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांना आहे, तरी मुर्तीजापूर आठव्या दिवसापासून पाणी पुरवठा बंद असल्यामुळे पाण्यासाठी नागरिकांना वन वन भटकावे लागत आहे. यासाठी नगर परिषदेने त्वरित कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, संदीप जळमकर, भारत जेठवानी, कलस महाजन, शेख इमरान, देविदास गोळे, आशिष बरे, शेकल्यास रवींद्र इंगळे, विनायक गुलाने, नाशिक ठेकेदार उपस्थित होते. लकडगंज भागात पन्नास घर आजही पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे. आतापर्यंत त्या भागात जलवाहिनी टाकण्यात न आल्यामुळे नागरिकांना त्रास होत असल्याची खंत कलस महाजन यांनी मुख्याधिकारीकडे केली. रिपोर्टर रामदास धनगावकरची रिपोर्ट.
नगर सेवक ने, माजी नगर सेवक ने सबने मुख्य अधिकारी टाले साहब को निवेदन दिए. हमारा इतना ही बोलना है कि जो जीवन आवश्यक है, जैसा पानी है, साफ सफाई है. आज साफ सफाई के बारे में पूरा मुर्तीजापुर चिल्ला रहा, कचरा पूरे गांव में है. चालीस हजार रुपये रोज के नगर पालिका में से जा रहे हैं, पर साफ सफाई नहीं हो रही. पानी की टाकी आठ साल से सफा नहीं करे, ये मुझे लोगों के आरोग्य से खेलना है. तो ये सब चीज़ पे रोक लगा के जो जीवन आवश्यक चीज़ें हैं, नगर पालिका बोले तो ये नागरिक के सुविधा देने के लिए है. यहाँ जो आवश्यक सुविधा है वो मिल रही नहीं नागरिक को. नागरिक में नगर पालिका के बारे में बहुत रोष है. और साहब को हमने इतना बोले, कोई पक्ष का पक्ष वाले आते यहाँ पे और वो ले आते कर्मचारी को उठा के और वो उनके मनमानी से जो उनको अच्छा लगता वो काम करते. ये रो अभी बंद होने बोला. जैसा नगर पालिका में प्रशासन बैठा है, प्रशासन बैठे बाद कोई पदाधिकारी का यहाँ पे हस्तक्षेप नहीं होने.
विस्कळीत झालेला आहे. या सप्लाय विस्कळीत झाल्यामुळे आम्ही मुर्तिजापूर माजी नगरसेवक आणि काही पदाधिकारी आम्ही आज मूर्तिजापूर मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेले आहे, तरी कायमस्वरूपी तोडगा निघालेला नाही आहे. या कायमस्वरूपी तोडगा निघण्याकरिता आज आम्ही इथे निवेदन दिलेले आहे. शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्यात यावा, एवढे बोलून मी माझे शब्द संप.